मुंबईमधील ठाणे जिल्ह्यातील कोपरखैरणे हे रेल्वे स्टेशन अतिशय बिझी असणारं रेल्वे स्टेशन आहे. या स्टेशनमध्ये काही दिवसांपूर्वी अनेक फिरस्ते या ठिकाणी होते, त्यांच्यावरती अतिक्रमण विभागानं आणि सिडकोच्या प्राधिकरणानं कारवाई केलेली होती. परंतु आजही कोपरखैरणे विभागाच्या या रेल्वे स्टेशनमध्ये जो परिसर आहे हा फार मोठा परिसर आहे. या परिसरामध्येच अशा पद्धतीने हे संपूर्ण बॅरिकेडच्या आत असणारं हे जे मोकळी जागा आहे, ह्या मोकळ्या जागेवर अशा पद्धतीनं झाडी झुडपं वाढलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी प्रवासी असे कचरासुद्धा फेकत असतात. आपण पाहू शकतो की या ठिकाणी खूप भयावह परिस्थिती अशी आहे, अतिशय घाणीचं साम्राज्य आहे. हा जो डस्टबिनचा डबा आहे हो या ठिकाणी असा पडलेला आहे. आणि सिडको प्रशासन असेल, त्याचबरोबर रेल्वे प्रशासन असेल, मुंबई navi mumbai महापालिका कार्यक्षेत्रातील संपूर्ण अधिकाऱ्यांचं या ठिकाणी पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. आपण पाहू शकतो की अशा पद्धतीनं प्लॅस्टिकच्या पिशव्यांचा, कचऱ्यांचा, झाडाझुडपांचा हा पूर्णपणे ढीग आपण असा पाहू शकतो की ही झाडं झुडपं स्वच्छ करण्यात आलेली नाहीत. आपण पाहू शकतो या ठिकाणी भटकी कुत्री प्राणी यांचा, उंदीर यांचा वावर असतो आणि हे एवढी मोठी महत्त्वाची जागा असून सुद्धा अशा पद्धतीने ही झाडी झुडपं वाढताना अधिकारी नेमके करतात काय, हा प्रश्न सर्व रेल्वे प्रवाशांकडून त्याचबरोबर या परिसरातील नागरिकांकडून विचारण्यात येत आहे. सिडको प्रशासनाने त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी या स्वच्छतेच्या प्रश्नाकडे गांभीर्याने घ्यावं आणि हे अतिशय गजबजलेलं, अतिशय सुंदर असं कोपरखैरणे रेल्वे स्टेशन जे आहे हे स्टेशन सुंदर स्टेशन करावं अशी मागणी जनतेमधून होत आहे. स्वच्छ सौर सर्वेक्षण वीसशे तेवीस हा जो बोर्ड आपण दिसतोय या बोर्डप्रमाणेच ही कार्यवाही अतिशय चांगल्या पद्धतीनं व्हावी आणि मुंबईमधील इतर रेल्वे स्टेशन जसं सीवूड स्टेशन आहे, त्याचबरोबर घनसोली स्टेशन आहे, या स्टेशनप्रमाणेच हे कोपरखैरणे रेल्वे स्टेशनही अतिशय सुंदर चकचकीत व्हावं. Mumbai news डॉट लाईव्हसाठी मी संजय पाटील, कोपरखैरणे, नवी मुंबई.